न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरातील बाजारपेठेत रस्त्यांवर दुकाने लावून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या दुकानदारांवर कारवाई करण्याबाबत नवापूर शहरातील बाजारपेठेत काही दुकानदार आपली दुकाने रस्त्यावर आणि फुटपाथवर लावतात. यामुळे नागरिकांना आणि वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात गैरसोयीचा सामना करावा लागतोय. तसेच रहदारीची कोंडी होऊ नये, अपघातांचा धोका वाढू नये या समस्येची दखल घेऊन नवापूर नगर परिषदेच्या वतीने सर्व संबंधित दुकानदारांना व लॉरीधारकांना सूचना देण्यात आल्या आहे. सर्व दुकानदारांनी आपली दुकाने आणि मांडलेले सामान रस्त्यावरून आणि फुटपाथवरून तात्काळ हटवावे. कायदेशीर कारवाई: जर दिलेल्या वेळेत अतिक्रमण काढले नाही तर नगरपालिका स्वतःहून हे अतिक्रमण बळाने काढेल. या कारवाई दरम्यान होणाऱ्या कोणत्याही नुकसानीस दुकानदार स्वतः जबाबदार असतील, तसेच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. शहरातील नागरिकांची सुरक्षितता आणि सुलभ वाहतूक सुनिश्चित करणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. म्हणून आपण सर्व दुकानदारांनी आदेशाचे पालन करून सहकार्य करावे असे आवाहन नवापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी केले. अन्यथा दंडात्मक कार्यवाही देखील करण्यात येईल असे देखील म्हटले आहे. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
नमस्कार. आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर पण आणि तसेच नवापुरात आपण बघतोय की ठिकठिकाणी रहदारीचं पण आणि दुसरं अतिक्रमणांच्याही समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. मी यापूर्वी नाशिक महापालिकेला अतिक्रमण विभागालाच उपायुक्त होतो, म्हणून माझी एक लोकांना विनंती राहील की आपले जे अनधिकृत अतिक्रमण आहे किंवा दुकानांपुढचे शेड्स असतील, शटर्स असतील ते काढून घ्या आणि तुम्ही जे काही दुकानं हातगाड्यावाले पण असतील त्यांनी बिलकुल रहदारीला अडथळा होईल अशा प्रकारे गाड्या लावायच्या नाही आहेत. नाहीतर आम्ही जसं नाशिकमध्ये तसं करत होतो दंड, तसं आता यावेळेस आपण ठराव पण घेतलेला आहे. आता हातगाड्या जरी लावल्या तरी हजारो रुपये दंड आपण त्या जमा करून वसूल करणार आहे. आणि जे व्यावसायिक अतिक्रमण आहे पालिकेच्या रस्त्यावर असतील त्यांना तर नोटीस द्यायची गरज नसते कायद्यानुसार, तर ते आपण डायरेक्ट जेसीबीच्या सहाय्याने तोडणार आहोत. त्याच्यामुळे एकदा आम्ही सगळ्यांना पहिल्यांदा म्हणून मग सगळ्यांना एक संधी देतो आहे, त्या उपर नाही केलं तर नाईलाजाने पालिकेला कठोर कारवाई करावी लागेल, याची सर्वांनी गांभीर्याने नोंद घ्यावी आणि कुठल्याही प्रकारचा याच्यात लोकांनी येणे किंवा कुठलाही हस्तक्षेप खपवून घेतला जाणार नाही. धन्यवाद.